शेतकऱ्यांना रेनपाईप वापरताना सर्वात मोठा प्रॉब्लेम येतो तो म्हणजे स सबलाईनपासून सुरुवातीला एक दहा फूट पाणी पडत असेल तर शेवटी एक चार पाच फुटावर पाणी पडते, त्यामुळे रानात एकसारखं समान पाणी पडत नाही. तर आपल्या विकास ॲग्रोमॉलमध्ये वीस एम एममध्ये रेनपाईप आलेली आहे, ती दोनशे फुटापर्यंत सबलाईनपासून दोनशे फुटापर्यंत एकसारखं पाणी टाकते. तर आपली ही वीस एम एमची रेनपाईप सुरुवातीला एक बाजू चार फूट असे दोन्ही बाजू धरून आठ फुटाचं अंतर, एक फुटापासून दोनशे फुटापर्यंत एकसारखं रान भिजवते. त्याच्यामुळं सुरुवातीला पाणी जास्त चिखल करणे किंवा शेवटला पाणी कमी पडणे हा प्रॉब्लेम या रेनपाईपमध्ये नाही. या रेनपाईपचा डेमो बघण्यासाठी तुम्ही आमच्या विकास ॲग्रोमॉलला भेट देऊ शकता. आमचा पत्ता आहे पेठ सांगली रोड, गोविंद नगर, हॉटेल वैभव सागर समोर, ईश्वरपूर.